वारुण गावत एक जवान टेन क्रिक चोकरी ना आता यापुढे सर्व परदेशी पात्रे मराठीतच बोलतील प्रॉब्लेम हा वर्ड माझे डिक्शनरी नाही आणि शुद्ध मराठीतच बोलतील विन्सेंट चचिल मराठी मराठी आता विन्सेंट चचिल नाव आहे ना माझं ते कसं ट्रान्सलेट करणार विमान झालं जपानला जाणार आहे भिडत आहे मला दडे बसतात मला विमान लागत हिटल्याचा पिस्टॉल तू मेला असेल तर पहिलं तर त्या लवकर गेला आपण एक कार तरी पाठवली पाहिजे जर्मनीला हिटलर सिरियस स्टार्ट इमिडिएटली तिकडे इतर जगाची फादर आहेत मी नाटकाच्या फादरा नासु बसते हो जीव व्यवस्थित घ्यावा लागतो का तर जीव वाचतो

फॉर्म्युला येतो मला द्या मला हवाय हवाय पहिल्यांदा भारताला स्वातंत्र्य द्या